दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीच्या याद्या जाहीर होण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. यामुळे नेते मंडळी एकमेकांवर दावे प्रतिदावे करतायत. नाशिकात देखील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण चांगलेच तापले आहे. उमेदवारी जाहीर होत असताना काही ठिकाणी नाराजीचे सूर देखील दिसून येत आहे. त्यातच आता नाशिकची जागा भुजबळ यांना दिल्यास बंडखोरीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भुजबळांच्या नावाची पक्षाकडून अनधिकृतपणे घोषणा झालेली नाही, परंतु नाशिकची जागा आपण लढली पाहिजे असं वक्तव्य भुजबळांनी केलंय. याच पार्श्वभूमीवर नाशिकची जागा भुजबळांना दिल्यास नाशिकात मोठ्या बंडखोरीची शक्यता आहे. या प्रकरणी नाशिकचे पदाधिकारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपला अहवाल सादर करणार आहे. मराठा समाज नाशिकमध्ये महायुती विरोधात आक्रमक होऊ शकतो असा या अहवालामध्ये उल्लेख आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या जागेसाठी शिंदे गटाची तातडीने बैठक बोलवण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत नाशिकमधील पदाधिकाऱ्यांची बैठक होईल. या बैठकीदरम्यान मंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे, अजय बोरस्ते यांच्यासह काही पदाधिकारी मुख्यमंत्र्यांना भेटतील. दरम्यान नाशिकची जागा भुजबळ यांना दिल्यास नाशिकात मोठ्या बंडखोरीची शक्यता वर्तवण्यात येते. Bureau report, Daksh news, Nashik.